आता दसरा आणि दिवाळीची साफसफाई सगळीकडे सुरू झाली आहे आणि अर्थात सर्व बाया घरातली क्लिनिंग करणार, डीप क्लिनिंग करणार, त्याच्यामध्ये स्टीलचे भांडे, ॲल्युमिनियमचे भांडे सर्वच घासणार. तर मी तुमच्याशी हेच शेअर करणार आहे की स्टीलचे ॲल्युमिनियमचे भांडे कसे चमकवायचे ते. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकाल की मी माझे ॲल्युमिनियमचे डबे घासायला काढलेले आहेत आणि ते बऱ्यापैकी खराब झालेले आहेत. तर त्याला साफ करण्यासाठी मी बघा लक्स साबण वापरते. हो, जो आंघोळीसाठी आपण यूज करतो ना तोच लक्स साबण आणि जी बारीक तारची घासणी येते तीच मी यूज करते. तर बघा आपल्याला या ठिकाणी कुठलंच लिक्विड वापरायचं नाही. अगदी आपल्याला जो विम बार असतो किंवा विम लिक्विड असतं त्याचासुद्धा वापर करायचा नाही. फक्त लक्स साबण आणि जी बारीक स्क्रब येतं ना स्टीलचं ते वापरायचं आहे आणि त्याच्याने छान असं आपला जेवढा जोर लावता येईल तेवढा जोर लावून भांडे घासायचे आहेत. म्हणजे आपली मेहनत पण दिसली पाहिजे भांडे घासताना, नाहीतर मग वरवर घासायचं आणि मग किती भारी तुम्ही प्रोडक्ट वापरा तरीसुद्धा भांडे चमकणार नाही. आपल्यालासुद्धा थोडीशी मेहनत घ्यावी लागते. तर या ठिकाणी बघा मी छान असा डबा घासून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकाल की किती छान असा आपला डब्बा घासून रेडी झाला आहे, एकदम स्टीलसारखा दिसतोय ना. तर माझे सर्वच भांडे असेच दिसतात आणि मी वर्षातून दोनदा तरी साफ करत असते. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकाल किती भारी आपला डब्बा क्लीन झाला आहे. तर हा छोटासा डबा तुम्हाला मी घासून दाखवते. हा सुद्धा बऱ्यापैकी खराब झाला होता. सारखे सारखे हात लागून ना हे डब्यांना डाग पडतातच. वर्षातून किमान दोन वेळेस तरी आपण हे भांडे घासले पाहिजे. आपण जर वर्षातून एकदा घासायला काढले ना तर खूप आपल्याला मेहनत घ्यावी लागते घासण्यासाठी, कारण की याच्यावर धूळ बसते. जी आपण किचनमध्ये फोडणी देतो ती फोडणीसुद्धा डब्यांवर बसत असते, कारण की मोस्टली आपले सर्व भांडे किचनमध्येच रचलेले असतात आणि सर्वांचंच मॉ मॉड्युलर किचन नसतं ना, म्हणजे ट्रॉलीज वगैरे कपाट वगैरे बनवलेले नसतात, म्हणून ओपनच असतात आणि माझेसुद्धा ओपनच भांडे मी ठेवत असते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल की मी धुतले छान कॉटनच्या फडक्याने पुसले आणि उन्हात थोडेसे वाळवले आणि तुम्ही बघू शकाल किती छान आपले भांडे चमकताय ना. स्टीलचे जे भांडे आहेत त्यांच्यासोबत ॲल्युमिनियमचे भांडे समजतच नाही की कुठलं स्टीलचं आहे कुठलं ॲल्युमिनियमचं आहे. तुम्हीसुद्धा माझ्यासारखी दिवाळीची तयारी करत असणार, घर क्लीन करत असणार, भांडे घासत असणार, तर तुमच्यासाठी हा न व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरणार आहे. तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे अलग साबणच्या वापराने छान असे भांडे चमकू शकता.